श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील अतिशय महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो. परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. श्री दत्त महाराजांचे दुसरे पूर्ण अवतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या जनकल्याण आणि जनजागृतीच्या कार्याचे चरित्र म्हणजेच श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्र पारायणमध्ये आधिव्याधी, जन्मोजन्मी चे शापताप, कुणाचे मन दुखावले गेले असेल तर ते कर्म हे सगळे नष्ट करण्याचे सामर्थ्य आहे. श्री गुरुचरित्रच्या वाचनाने मन पवित्र होते, आचारसंहिता सुधारते, सामाजिक मूल्ये दृढ होतात, सांस्कृतिक स्वास्थ्य सुधारते. सद्गुरू म्हणजे काय, ते भक्तांसाठी काय करतात, गुरुभक्ती कशी असावी, कर्मनिष्ठा गुरुनिष्ठा म्हणजे काय, सतत सत्कर्म हा कसा भवसागरातून सुटण्याचा मार्ग आहे, अशा कित्येक प्रश्नांची उत्तरे आपल्याला गुरुचरित्र ग्रंथामध्ये मिळतात. परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की हा गुरुचरित्र ग्रंथ स्त्री आणि पुरुष दोघेही वाचू शकतात. हा ग्रंथ माता अनुसुयाची पवित्रता दर्शवितो आणि श्री दत्त महाराज हे माता अनुसुयाच्या बालक आहेत. त्यामुळे हा ग्रंथ स्त्रियांनी पण जरूर वाचावा. गुरुचरित्र ग्रंथ वाचल्याने काय होते? या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी, आजार याच्या गुरुचरित्र वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते.
गुरुचरित्राचे काय फायदे आहेत? तर गुरुचरित्र वाचन केल्यानंतर प्रत्येक अध्यायाचे वेगवेगळे फायदे आहेत. प्रत्येक विशिष्ट अध्याय कोणत्याही प्रकारच्या समस्या किंवा गुंतागुंत आणि इच्छित इच्छांच्या पूर्ततेसाठी त्याचे विशिष्ट फायदे धारण करते. भक्तिपूर्वक त्यांचे दररोज वाचन केल्याने केवळ इच्छा पूर्ण होत नाहीत, तर शारीरिकदृष्ट्या चांगले आरोग्य देखील प्राप्त होते. मानसिक सकारात्मकता, शांतता आणि समृद्धीचा आनंद भेटतो. गुरुचरित्र ग्रंथ वाचन कधी करावे? गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते बारा तीस ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. गुरुचरित्र कसे करावे? ग्रंथ सात दिवसांच्या सप्ताहातच किंवा तीन दिवसामध्येच पूर्ण करावा असा नियम आहे. श्री गुरुचरित्र सात दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचनासाठी असलेल्या त्रेपन्न अध्याय पोथीतील क्रम असा आहे. श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी चोवीस पूर्ण, दुसऱ्या दिवशी सदोतीस पूर्ण व तिसऱ्या दिवशी त्रेपन्न पूर्ण असा क्रम ठेवावा. तुम्हाला अशीच गुरुचरित्र, स्वामीचरित्र या सर्व ग्रंथांबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री.